Yeah. <laughs>

आम्ही गणेश माने यांनी आम्हाला सगळ्या कलावंताला इथं आयोजित केलेला आहे तर आम्ही इथं सगळे कलावंत आज एक सगळ्यांच्या गाठी आणि खूप आमच्या म्हणजे सगळ्यांची इच्छा होती सगळ्यांनी एकत्र यावा असे आमचे कलावंत दोन शब्द बोलतील आणि दुसरी गोष्ट आमचे युवराज ढगे सुप्रसिद्ध गायक माजलगावकर आणि हे पण थोडीशी आपल्याला कला सादर कर, आप करते नमस्कार मित्र नमस्कार मित्रांनो मी छोटा परिचय देतो मी गाय युवराव ठेवे आणि आज आम्ही पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी बीड येथे जमजून आहोत सर्वांच्या कार्यक्रमाने मित्र भेटी झाल्या खूप बरं वाटलं असंच भेटू करा आणि

सर्वप्रथम सर्वांना नमस्कार मित्रांनो आज आम्ही कार्यक्रमानिमित्त बीड येथे जमलेलो आहोत सर्वांना भेटून खूप बरं वाटलं आज खास करून या कार्यक्रमाला मी माझ्या वतीने मोहिनीताई असतील रविदाजी असतील सुप्रसिद्ध रील स्टार मनीषाताई असतील तो असतील व उस्तोड मजूर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख झाली त्या अशा मनुष्यता या हजारे असतील व रिजिस्टार सर्वांना लोक त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद ठेवणारे ते कलाकार असतील व भरपूर इथे सर्व काही कलाकार जात जमलेले आहेत आमिर भैया पण आलेले आहेत या कार्यक्रमासाठी तर सर्वांनी माझ्या विनंतीचा मान राखून या कार्यक्रमाला उपस्थित दिलेले दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो मी छोटा गायक कलाकार युवराज ढगे असंच प्रेम असू दे असंच शब्दाला मान द्या एवढं बोलतो आणि थांबतो धन्यवाद आज ह्या ठिकाणी रयस समाज सामाजिक प्रतिष्ठान ह्या आम्ही गणेश माने यांनी आम्हाला सगळ्या कलावंताला इथं आयोजित केलेलं आहे तर आम्ही इथं सगळे कलावंत आज एक सगळ्यांच्या भेटी गाठी आणि खूप आमच्या म्हणजे सगळ्यांची इच्छा होती सगळ्यांनी एकत्र यावं असे आमचे कलावंत दोन शब्द बोलतील आणि दुसरी गोष्ट आमचे युवराज ढगे सुप्रसिद्ध गायक माजल गावकर आणि हे पण थोडीशी आपल्याला कला सादर करते बॉला। बॉला। ला, ला, ला। नमस्कार मित्र नमस्कार मित्रांनो मी छोटा परिचय देतो मी गायक युवराज ढगे आणि आज आम्ही पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी बीड येथे जमून आहोत सर्वांच्या कार्यक्रमाने कार्यक्रमानिमित्त भेटी झाल्या खूप बरं वाटलं असंच भेटतो तुम्ही बोल मी बोला ना बोल तर बघा मित्रांनो कालचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा बघा कारण मी कालचा सगळा शूट केलेला आहे थोडा थोडासा आणि मी कारण कालच आलेलो आहोत आम्ही पण राहिलेला ब्लॉक मी काल बनवला नाही कारण तुम्हाला म्हणजे मी ज्या दाडाचा प्रॉब्लेम होता तर आत्ताच हॉस्पिटलला जाऊन आले रूट करून आले हे साईडची ते बाजारची कारण हे साईडला तुम्हाला दिसत असेल कारण बॉल तसू नाही गेले भूल दिलेली आहे तर राहिलेला ब्लॉक करून दोन दिवस झाला स्वलं नाही शूट केलेलं आहे पण सोडलेलं नाही तर आत्ता सोडायचं आहे त्यामुळे मी तर राहिला होता काढायचा नाही मग म्हणून मी ठेवला होता तर हे बघा आम्हाला ट्रॉफी भेटलेलं आहे आणि कार्डसुद्धा भेटलेलं आहे मोठं हे बघा त्या दिवशी कार्यक्रम आम्हाला बोलवलेला तुम्ही ब्लॉग ब पूर्णपणे बघा सगळे आलेले आहेत कोण कोण ओळखते कोण कोण नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा तर हे बघा ट्रॉफी आणि कार्ड पण आलेलं आहे पूर्णपणे वस्क्रॅप करू नका चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका चालता मग Bye, Vesterbana. bye, hermano.